वीरांनी 25,000, 28,000, 27,000 अशी संख्या आहे, त्यांना फक्त बुद्धिमत्तेच्या स्तरावर हार दिलवली आणि बुद्धिमत्तेच्या स्तरावर पेशवाई हे जे मनुवादी विचारधाराचं जे मिशन होतं, त्या मनुवाद्या मिशनला निस्त नाबूद करून टाकलं. म्हणून त्यासाठी ही महार बटालियन सदैव विजयी राहील, सदैव त्यांचा विजय राहील आणि सदैव त्यांचं कार्य बाण्याच्या स्तरामध्ये मोठं राहील. आणि म्हणून 1818चा इतिहास या जगामध्ये कोणीही विसरू नये. आताची जी परिस्थिती आहे, आताचा जो मनुवाद आहे आणि ज्या मनुवाद्यांनी साम दाम दंड भेद विसरून आज या सेनेला म्हणा किंवा या व्यक्तींना म्हणा, या जगामध्ये संपवण्याचं जे कारस्थान सुरू केलं आणि ते सदैव सुरू आहे. कालची एक गोष्ट सांगते. काल मी एक बघितलं, म्हणजे आज मला तीन ठिकाणी भाषण करायचं आहे म्हणून थोडंसं वाचनही केलं. काल नवीन एक आहे, त्यांचं नाव मी सध्या सांगणार नाही, पण प्रश्न असा आहे, मनुवादी विचारधाराचा सनातनी धर्माचा व्यक्ती म्हणतो की आप मंदिर नहीं गए तो चलेगा, आपने उस मंदिर में जाके पूजा नहीं की तो चलेगा, उस मंदिर में जाने के बाद आपने आरती भोग नहीं लगाया तो चलेगा, आपने कुछ भी नहीं किया और ऊपर से आपने दान धर्म भी नहीं किया तो भी चलेगा, पर हे मेरे बच्चों, पर आपको सनातनी धर्म के मनुवाद को, मतलब हिंदू धर्म को बचा के रखना पड़ेगा, इसलिए तो भी संगठन में आया करो. आणि आज तुमचं संघटन पाहून, इतकी भीड पाहून इतका आनंद, म्हणजे जेव्हा मी आली तिकडनं तर ते तुम्हाला बघूनच मला फार आनंद झाला. पण मी एक महत्त्वाची सूचना देते. मी पहिल्यांदा इथे इतकं चांगलं चित्र बघितलेलं आहे. गेल्या 5 वर्षाआधी जेव्हा भीमा कोरेगावचं मोठं कांड झालं, त्यामध्ये आम्ही फसलो होतो. आमची 50 महिलांची टीम बसनी गेली होती आणि आम्ही जे भोगलं, 3 दिवस कोमात गेल्यासारखं गेलो होतो. 3 दिवसानंतर होश आला आम्हाला. तर तेव्हा ते चित्र बघितलं, त्यानंतर लक्षात आलं की आपण स्तंभ जिथे आहे तिथे भीमा कोरेगाव मनवलं पाहिजे. आणि म्हणून पहिली सुरुवात 5 ते 6 वर्षाआधी आम्ही इथून केली. त्यावेळेला या ग्राउंडमध्ये कोणीच येत नव्हतं. भंतेजींना माहीत आहे, जे भंतेजी इथे आणि काही मुलं असतील, एखाद मुलगा इथे जे विद्यार्थी होते त्यांना माहिती आहे. आणि ही सुरुवात आम्ही इथून केली. त्यावेळेला आमच्या चारही झोनच्या महिला यायच्या, 50 महिला, आणि आम्ही 3 वाजेपर्यंत इथे नाश्ता वगैरे करायचं आणि सलामी द्यायची. त्याच्यानंतर माझे स्टेटस व्हिडिओ खूप लोक बघतात, त्याच्यामुळे ते व्हायरल झालं आणि व्हायरल झाल्यामुळे आज आता इतकं सुंदर चित्र आज दिसलं. आणि म्हणून आपण सगळ्यांना हा साधुवाद देते. आणि पारिवारिक धम्मसंगोष्ठी बुद्ध धम्म संस्काराकडे जाणाऱ्या महिलांचं हे योगदान आहे आणि त्या महिला आहेत बालाजीनगर बॅनर्जी लेआउटच्या. म्हणून एकदा त्यांचंही हे काम पुढे वाढत राहावं. आणि निश्चितच कधी पण बोलासाठी खूप आहे, पण मी आपली नेहमी ऋणी राहील की दोन शब्द बोलासाठी तरी साहेबांनी मला बोलावलं आणि इतकं घाईघाई जायचं आहे.
पण वेळेचं थोडं बंधन असल्यामुळे पण मी आपल्या सगळ्यांचे आज शौर्य दिनानिमित्त आणि शौर्य आपल्या समाजाला प्राप्त हो हे महिलांनी आणि पुरुषांनी, येत्या पिढीनी आणि येत्या पिढीला जागवण्यासाठी आपल्याला सदैव काम करायचं आहे. आणि सर्वांना परत एकदा शौर्य दिनाच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक मंगलकामना. नमो बुद्धाय, जय भीम. आपण सर्वांना, मोठ्यांना, आदरणीयांना माझा जय भीम.
Thank you madam, आपण आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. यानंतर मी छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासिकेतील विद्यार्थी रुचिता सेलकर मॅडम, एक मिनिट.
एक जे आता आलेले आपले अधिकारी आहेत त्यांचं स्वागत आहे. संजय खंडारे साहेब यांचं स्वागत भाऊरावजी गजबेकर साहेब करतील.
टाळ्यांचा गडगडाट फार कमी होत आहे, काय झालं? जोरदार जोरदार टाळ्यांचा आवाज येऊ द्या. रुचिता सेलकर मॅडम आपल्याला आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
येत आहे, येत आहे.
सर्वांना सुप्रभात आणि मैत्रीपूर्ण जय भीम. सर्वप्रथम मी तथागत महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध तसेच परमपूज्य डॉक्टर सर्वांना सुप्रभात आणि मैत्रीपूर्ण जय भीम. सर्वप्रथम मी महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करते. तसेच आजच्या कार्यक्रमाला लाभलेले माजी सैनिक, सन्माननीय अध्यक्ष आणि सर्व उपासक व उपासिका आणि छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासिकेतील विद्यार्थी, आपणा सर्वांना 208व्या शौर्य दिनाच्या शुभेच्छा देते. आज आपण अशा एका ऐतिहासिक घटनेचे स्मरण करण्यासाठी इथे जमलो आहोत, ज्या घटनेने भारतीय इतिहासाला एक नवी वळण दिशा दिली. 1 जानेवारी 1818, भीमा कोरेगावच्या रणधुमाळीत केवळ 500,000
महत्त्वाची घटना आहे. संख्येने कमी असलेले, शतकानुशतके अन्याय सहन केलेले, अस्पृश्याचे चटके सोसलेले ते महार सैनिक. पेशव्याच्या हजारो सैन्याशी त्यांनी लढा दिला.
हा संघर्ष केवळ तलवारीचा नव्हता, तर हा संघर्ष स्वाभिमान, माणुसकीचा आणि अन्यायाविरुद्धचा होता. पेशव्याच्या काळात महार समाजाला बहिष्कार आणि अमानुष वागणूक दिली जात होती. त्याच समाजातील सैनिकांनी रणांगणावर शौर्य दाखवले. हे
काही घेऊ शकत नाही, पण या विहाराला जेव्हा आता 2018मध्ये बनलेलं आहे, हे आहे भीमा कोरेगावचे, त्यावेळी फक्त दोन याचे होते, समता सैनिक दलचे आणि एक मी होतो. तिघांनी आम्ही फक्त सलामी दिली होती. त्याच्यानंतर मला बी टाईम भेटला नाही इथं, मी कारण भीमा कोरेगावला जास्त जात गेलो, त्या कारणानं मी इथं येऊ शकलो नाही. पण या 2 वर्षापासून मी आपल्या विहारामध्ये काही सैनिक आणीन म्हणून हा निश्चय घेतला होता. आणि मागच्या वर्षी मी याच विहारामध्ये माझे 10 लोक घेऊन मी इथं कार्यक्रम घेतला. आणि या वर्षी मी असा निश्चय केला की मी काहीतरी आणखी वाढवीन. आणि आपल्या विहाराच्या लोकांनी, अध्यक्ष आणि सगळ्या लोकांनी खूप साथ दिली मला. या कारणानं मी ह्या एवढा मोठा कार्यक्रम घेऊ शकलो. आणि अगर समोर मोका दिला तर घेतच राहील, अशी काही मी हे नाही. जोपर्यंत मी इथं आहो तोपर्यंत मी करायचाच कार्यक्रम करीन. आज एवढे सगळे जुडलेले लोक हे सगळे महारच आहे आणि महारच राहतील, कारण इथे आणण्याची बी जबाबदारी माझीच राहील आणि मीच करीन इथे, इतकं मी नक्की सांगतो. पण आपल्या विहाराला जरूर सपोर्ट दिला पाहिजे. जय भीम.
धन्यवाद सर, आपण आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलं. यानंतर माननीय कॅप्टन संजय खंडारे सर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय खंडारे सर.
सर्वांना सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय भीम. विशेष करून आपल्यासमोर बसलेल्या महार सैनिकांच्या वीर पत्नी आणि ज्या सदैव सैनिकाच्या पाठीशी उभं राहून त्यांनी यांना मनोबल वाढवून देशसेवेसाठी तत्पर ठेवलं होतं, अशा सैनिकांच्या पत्नी इथे उपस्थित आहेत. तसेच या बौद्ध विहार कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व माननीय सदस्यगण, ज्यांनी आज या कार्यक्रमात आम्हा सैनिकांना बोलवण्याचा जो निर्णय आहे ते आमचे सन्माननीय 1971 लढाईचे हवालदार कवडूजी तुपे यांना याचा खूप मोठा श्रेय जातो आणि त्या एक आमच्यासाठी खूप मोठे श्रद्धास्थान आहेत की आज त्यांचे एवढं वय होऊन देखील ते आजही तरुण पिढीसारखे कोणत्याही कार्यासाठी सदैव तत्पर असतात आणि त्यांचे ते उत्साह आणि त्यांचं जे मनोबल बघून आम्हाला कधी कधी वाटतं की त्यांच्या पुढे आजही आम्ही फिके आहोत, परंतु त्यांच्या सतत मार्गदर्शनामुळे, उत्साहामुळे आम्ही सगळे एकत्रित झालेलो आहेत. आणि आमचे आज महासैनिक व इतर रेजिमेंटचे, कोरचे सैनिक देखील आमच्यात आज इथे सामील झालेले आहेत. अशा सर्व सन्माननीय सैनिकांचा आणि बौद्ध विहार कमिटीचा सर्वप्रथम मी एक मनःपूर्वक अभिवादन आणि आभार मानतो की हा आम्हाला तुम्ही एक सुवर्ण मौका दिला. आज विशेष दिवस आहे. भीमा कोरेगाव या विषय बोललं की आपल्या अंगावर शहारे येतात आणि मनामध्ये त्या कूटनीतिक आणि बिघडलेल्या न्यायव्यवस्थेच्या विरोधामध्ये जे सैनिक सदैव भारतावर प्रेम करणारे, सामाजिक नीती जपणारे, इमानदारीने, माणुसकीने आणि सदैव आपल्यापेक्षा वरिष्ठांना मान सन्मान देणाऱ्या कोमला देखील या लोकांनी सदैव लाताडण्याचा प्रयत्न केला, सदैव त्यांना दूर ढकललं. पूर्णपणे त्यांच्याजवळ लढाईची हुनर होती, काबिलियत होती, तरी देखील त्यांचा वापर न करणे आणि त्याचं मूळ कारण होतं आपल्या भारतामध्ये चालू असलेली चातुर्थवर्णी श्रेणी, ज्यामुळे ज्यांच्याजवळ कुशल सामर्थ्य असताना देखील त्यांना जवळ न धरण्याचा जो निराधार सेकंड पेशवाचे बाजीराव यांनी घेतला होता. आपले जे महार सैनिक होते हे ईस्ट इंडिया कंपनीकडून लढण्यासाठी तेव्हा तयार झाले जेव्हा द्वितीय बाजीराव पेशव्याने आपली म्हणणं होतं की आमच्यासाठी तुम्ही जो अन्यायकारक वर्तणूक करता त्यातून बाहेर काढा, आम्हाला लढवय्ये म्हणून मान्य करा, तर आम्ही तुमच्यासोबत राहू. आम्ही आपल्या देशाशी आपल्या कधीही आदरने आणि सहानुभूतीनेच वागणारे व्यक्तित्व आहोत. परंतु तरीही त्यांनी नाकारलं, तुमचं जे स्थान आहे ते स्थान राहील, त्याच्यात बदलाव होणार नाही. ही खूप मोठी खंत होती आणि त्या कारणास्तव आपले जे लढवय्ये सैनिक आहेत त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या कॅप्टन स्टंटसोबत जाऊन आपल्या भीमा कोरेगाव लढाईसाठी सज्ज झाले. त्याचे मूळ कारण आहे, एक इतिहासाच्या पाठीशी बी जुडलेलं आहे. ज्या वेळेस छत्रपती संभाजी राजे यांची हत्या करण्यात आली, त्याच्यामध्ये देखील सवर्ण लोकांचाच हातभार होता आणि त्याच्यात त्यांनी एक फरमान काढला होता की छत्रपती संभाजीराजे यांची कोणीही मानासन्मानाने अंत्यविधी अगर करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनाही त्याच जागी पोहोचवले जाईल. अशा प्रकारच्या फरमानला घाबरून अन्य समाजाच्या लोकांनी कोणीही हिंमत न करता स्वतःला दडवून बसले आणि स्वतःचा जीव सुरक्षित राखला. परंतु आपले जे कोरेगावचे बुद्रुक येथले जे महार होते, महार गणपती आणि गोविंद गणपती, यांना ते राहवलं नाही, कारण आपलं जीवन हे सदैव निष्ठेवर आणि कर्तृत्वावर आधारित होतं. त्यांनी छत्रपती संभाजी राजे यांचे ते भीमा नदीतून तुकडे एकत्रित करून त्याला सगळं करून त्यांची जी समाधी बनवलेली ही आजही सगळे मानासन्मानाने तिथे जातात. आणि त्यांच्याच शेजारी ज्यांनी एवढं अदम्य साहस दाखवलं होतं त्यांची समाधी जी आपल्या महारवाड्यातच आहे. पण हे इतिहास आजही आमचा बाकी मराठा ओबी समाज आणि इतर जण मान्य करायला तयार नाहीत की त्या काळी देखील आमच्या महार सैनिकांनी, महार वतनांनी आपली किती हिंमत दाखवून आलेल्या प्रसंगाला समोर जाऊन आपलं अदम्य साहस दाखवलेलं आहे. आणि तीच जेव्हा विरोधात गेले आणि त्यांच्या नियमाचं आपण उल्लंघन केलं म्हणून आपल्या नशिबी त्या काळी झाडू आणि मटक्याचं एक फरमान काढलं गेलं होतं आणि ते हटवण्यासाठीच भीमा कोरेगावच्या लढाईच्या आधी द्वितीय बाजीराव पेशव्याला विनंती केली, परंतु ती नाकारली आणि त्यामुळे मजबुरीने आपले महार सैनिक हे ईस्ट इंडिया कंपनीकडून लढण्यासाठी तयार झाले. टोटल लढाईमध्ये 832 इंग्रजासोबत जी सैनिक होते त्यात महार सैनिक जास्तीत जास्त होते, काही मुस्लिम आणि बाकी अदर काही होते. यांनी फक्त आपल्या विरोधात जो अन्याय आणि असमानता आणि बंधुता न बाळगल्यामुळे मनात जो द्वेष होता तो काढण्यासाठीच म्हणून त्यांनी इंग्रजाच्या ईस्ट इंडिया कंपनीसोबत जाऊन भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये अदम्य साहस आणि आपलं लढवय्या रूप दाखवलं आणि ज्याच्यामध्ये अवघ्या 16 घंट्यामध्ये 28,000 पेशवाई फौजेला पूर्णपणे नाकारून त्यांना निरस्त करून त्याच्यातून आपला विजय हासिल करून दिला. आणि ही 1 जानेवारी 1818ची गोष्ट आहे. इंग्रज एवढे प्रभावित झाले आणि तेव्हापासून इंग्रजांनी एक महार कोम ही लढवय्या कोम आहे आणि यांना सेनेमध्ये निश्चितच सामील करून घेण्यात आले पाहिजे असं त्यांच्या मनामध्ये हे स्थान रुजलं. आणि त्यांनी 1 जानेवारी 1822ला जे लढवय्ये महार सैनिक होते, ज्यांनी आपला अदम्य साहस आणि कर्तव्य दाखवून एवढ्या मोठ्या सैन्यावर लढाई विजयी हासिल केला, त्यांच्या स्मरणात, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी म्हणून भीमा कोरेगाव हे कोरेगावच्या भीमा नदीच्या किनाऱ्यावर एक अदम्य असा साहसिक दृष्टिकोन दाखवणारा भीमा कोरेगाव स्तंभ उभा केला आहे, ज्याला आपण आज मोठ्या गर्वाने, मानाने, सन्मानाने जाऊन विनम्र अभिवादन करतो. आणि याची सुरुवात जी झाली आहे ती परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1 जानेवारी 1927 पासून जो इतिहास दबला होता, जो इतिहास विसरला होतो, ज्या इतिहासाचं महत्त्व अद्यमानी खूप मोठं होतं, ते पुढे आणण्यासाठी म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1 जानेवारी 1927 पासून स्वतः भीमा कोरेगाव स्थानी जाऊन त्या वीर सैनिकांना अभिवादन करण्याची प्रथा सुरू केली आणि तेव्हापासून आपण सगळे भीम अनुयायी, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मनामध्ये आणि सदैव आपल्या जीवनामध्ये एक आदराचं आणि अभिन्न असं त्यांचं कर्तृत्व आहे, त्याचं भान ठेवून कमीत कमी आज आपला समाज खूप जागरूक झालेला आहे. आज फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर पूर्ण भारतातून भीमा कोरेगाव स्तंभास अभिवादन करण्यासाठी 1 जानेवारीला खूप जास्त प्रमाणात लोक पोहोचत आहेत आणि ही सगळं काही याचं श्रेय जे जात आहे ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जात आहे. कारण बाबासाहेबांचं म्हणणं होतं की आपली कोम आपल्या इतिहासाला जर विसरली तर इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास जर घडवायचा असेल तर आपला पाठीमागचा इतिहास सदैव आपल्या समोर असला पाहिजे. त्याचे उदाहरण आपल्या नवीन पिढीला देण्यात आले पाहिजे, जेणेकरून त्याच्याचप्रमाणे आपली जीवनशैली आपण ठेवू आणि जेव्हा केव्हा वेळ पडेल, आजच्या स्थितीमध्ये त्याची गरज भासत आहे. एकजुटता ही खूप महत्त्वाची आहे आणि मनातून आपण एकजूट होऊन कोणत्याही कार्याला जर समोर गेलो तर निश्चितच विजय आपला त्यात होणार आहे, यात शंका नाही. आणि खास करून आपण सगळ्यांनी हाच प्रणय घेतला पाहिजे की जे ऐतिहासिक पर्व आहेत आपले, ज्याच्यामध्ये आपण सणाव्यतिरिक्त ज्यांना महत्त्व देतो, त्यासाठी खरोखर बौद्ध धम्मीय ज्यांनी बौद्ध धर्माचं अनुकरण करून आपल्या आयुष्यामध्ये त्याचे 22 प्रतिज्ञावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करून जे आज आचरण करत आहेत ते खरोखर कौशल्यपूर्वक आहे आणि प्रशंसादायक आहे. परंतु आजही काही लोकांच्या मनात भीती आहे. पूर्णपणे उघडपणे अशा कार्यक्रमामध्ये सहभाग होण्यासाठी आजही मनामध्ये कचरतात, तेव्हा असं वाटतं की त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे किती अनंत असे उपकार आहेत की त्या विपरीत स्थितीमध्ये जिथे पावलोपावली फक्त विरोध होता, जिथे अपमान होता, तिथे काहीही करण्याचं मनोबलच टिकू शकत नव्हतं, अशा स्थितीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ आणि केवळ आपल्यासाठी आपलं अख्खं आयुष्य दिलं, आपले मुळबाळ दिले आणि आपल्याला आज या प्रभाव आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर.
आप सब ने सह परिवार वहाँ पे शाम को 5 बजे आना है। महार रेजिमेंट की 10-30 मिनट की एक कैसेट है, वहाँ पे आपको दिखाया जाएगा कि महार योद्धा कैसे काम कर रहे हैं और कैसे स्थिति में काम करते हैं।
इस कारण से हमने वहाँ पे प्रबंध करने की कोशिश की। हमें दीक्षा भूमि के जो सदस्य है गजघाटे सर, उन्होंने रिक्वेस्ट किया था कि एक बार हम दीक्षा भूमि पर भी प्रोग्राम करने की कोशिश करिए, ताकि लोगों को पता चले कि महार रेजिमेंट हमारा क्या काम कर रही है। तो हम कोशिश कर रहे हैं कि आप शाम को आने के, और मेरे तरफ से और महार रेजिमेंट के पूरे परिवार के तरफ से आपसे मैं निवेदन।
वीरांची लात होती. 28,000 पेशवे आमच्या 500 महारांनी कापले. का? कारण ती महाराची जात होती. आज 1 जानेवारी 208व्या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभ अभिवादन सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानते. सर्वप्रथम ज्यांच्या त्यागातून आणि शौर्यातून हा इतिहास घडला त्या भीमा कोरेगावच्या शूरवीरांना मी विनम्र अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले माजी महार बटालियन कॅप्टन दत्ता गवई, सुभेदार मनोज चव्हाण सर, नायक अनिल मेश्राम सर, नायक सुनील वासनिक सर, हवालदार KB Tupe sir, हवालदार राजेश बनसोड सर, भाऊराव गजभिये सर, विकास भांबोडे sir, Eknath Khadatkar sir, Amar Chichole sir, Yashwant Borkar sir, Rajesh Bansod sir, Sunil Wasnik sir, Anil Meshram sir, Shyamsundar Borkar sir, Yogesh Salve sir, Madhukar sir, Rhythm Meshram sir, Prabhakar Bhorpade sir, Purushottam Ramteke sir, Gautam Chakrapani sir, Devrao Tagade sir, Ravindra Gurgure sir, Rajesh Alone sir, Naranje sir, Dhanraj Chorapkar sir, Datta Gavai sir, Manoj Chavan sir, Deepakji Kosare sir, Rajkumar Meshram sir आणि त्यांच्या कुटुंबातील उपस्थित सर्व सदस्यगण यांनी आपली मोलाची उपस्थिती दर्शवून शौर्यगान सादर करून शूरवीरांना मानवंदना दिली. त्याबद्दल मी आपणा सर्वांचे त्रिशरण बुद्धविहार समितीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विक्रम तुपे सर, करुणा सोनटक्के मॅडम यांनी आपली मोलाची उपस्थिती दर्शविली, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. त्यानंतर बौद्ध धम्म प्रचारक पुष्पाताई बौद्ध यांनीसुद्धा आपली थोडा वेळसाठी का होईना पण उपस्थिती दर्शवून आम्हाला मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते.
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासिकेतील भावी अधिकारी रुचिका सेलकर मॅडम आणि श्रेयस भगत सर यांनी आजच्या प्रसंगी आपले मत या विचारमंचावर मांडले, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. त्यानंतर महार रेजिमेंटचे हवालदार KB Tupe sir यांनी आम्हाला थोडक्यात मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी आपले सुद्धा आभार मानते. त्यानंतर खंडारे सर यांनी महारांच्या निष्ठावान आणि शौर्य असण्याचे उत्तम उदाहरण देऊन आपणा सर्वांस महार असण्याचा स्वाभिमान बाळगण्यासाठी प्रेरणा दिली, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा खूप खूप आभार मानते. त्यानंतर संपूर्ण कार्यक्रमाची धुरा अगदी निस्तरितपणे पार पाडणारे अभ्यासिकेतील भावी अधिकारी शुभम शाहू सर यांचेही मी आभार मानते. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता ज्या सर्वांचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे सहकार्य लाभले त्या सर्वांचेही मी आभार मानते. ज्यांच्यामुळे कार्यक्रमाची यशस्वीता अपूर्ण असते अशा माझ्या सर्व परिसरातील उपासक उपासिकांनी आपली वेळातून वेळ काढून उपस्थिती दर्शविली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. एवढे बोलून पुनश्च एकदा आपणा सर्वांना भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते व शेवटी इतकंच म्हणते, ज्यांनी अन्याय चिरडला आपल्या तलवारीच्या पातीवर, त्यांचे नाव कोरले गेले कोरेगावच्या मातीवर. शौर्याची ती परंपरा आम्ही कधीही विसरणार नाही. तुम्ही पराक्रमाची गाथा गाथा काळजातून पुसणार नाही. यानंतर आजचा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीने इथेच संपूर्ण झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आजपर्यंत दीक्षाभूमीवर ह्या कार्यक्रम कधी झाला नाही, पण यावर्षी आम्ही महार रेजिमेंटच्या लोकांनी जाणून बुजून कार्यक्रम घेतला आहे आणि ह्या पहिली वेळ आहे दीक्षाभूमीवर होणारा कार्यक्रम, म्हणजे आजपर्यंत नव्हता, पण या वर्षी होणार आहे. म्हणून जेणे तुम्ही आवर्जून या कार्यक्रम बघायला.